नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. बालविवाह विरोधी मोहिमेची विराणीवाडी येथे सांगता. नवरात्री उत्सवाचे औचित्य साधून उत्सव नवरात्रीचा जागर नारी शक्तीचा या अंतर्गत बालविवाह विरोधी जनजागृती मोहिमेची सुरुवात बावीस सप्टेंबर रोजी करण्यात आली होती. त्याची सांगता दहा दिवसांनी म्हणजेच एक ऑक्टोबर रोजी विराणीवाडी येथे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाने करण्यात आली. या मोहिमेसाठी गेली दहा दिवस पोलीस उपनिरीक्षक विक्रम नवरखेडे, पोलीस हवालदार किशोर घरत, दामिनी पथक आणि सामाजिक कार्यकर्ते संदीप वाघमारे, नरेश कडू यांच्यासोबत संपादक, नगरसेवक तथा शांतता कमिटी सदस्य संतोष मंदा, लक्ष्मण पाटील, शांतता कमिटी सदस्य अमोल घोटणे, पत्रकार अनिस मनियार, राजेश कांबळे यांनी विशेष मेहनत घेतली. दहा दिवसात पेण तालुक्यातील छत्तीस आदिवासी वाड्यांमध्ये जाऊन बालविवाह विरोधी जनजागृती केली. यामध्ये पोलीस उपनिरीक्षक विक्रम नवरखेडे आणि संपादक संतोष मंदा, लक्ष्मण पाटील व संदीप वाघमारे हे मार्गदर्शन करत होते. शेवटच्या दिवशी पाचगणी येथे यांच्यासोबत डॉक्टर नेत्रा पाटील, विश्वास वाघ हे देखील होते आणि छत्तीसवी विराणीवाडी येथे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी मार्गदर्शन करताना कायद्याची बाब समजावून सांगितली. तर संतोष पाटील यांनी बालविवाह केल्याने काय दुष्परिणाम होतात हे सांगितले. शेवटी खेळीमेळीच्या वातावरणात शेवटचे सत्र संपले. यावेळी विराणीवाडीच्या आदिवासी बांधवांनी आपली कैफियत पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्याकडे मांडली की पर्यटनाच्या नावाने येणारे जोडपे खुलेआम उघड्यावर व्यभिचार करतात, त्यामुळे कळत न कळत त्याचे परिणाम आमच्या मुलांवर होतात. तरी पोलीस ठाणेमार्फत शनिवार रविवार या भागात गस्ती असावी आणि त्यांचे हे म्हणणे ऐकून पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी येत्या शनिवार रविवार पासून नाकाबंदी करण्याचे आश्वासन दिले. तर पोलीस ठाणेकडून बालविवाह मोहीम हे स्तुत्य उपक्रम राबविल्याबद्दल आदिवासी समाजाचे कार्यकर्ते सुनील वाघमारे यांनी पोलीस ठाणे आणि शांतता कमिटी सदस्यांचे आभार मानले. तसेच रायगड पोलीस मार्फत तरुणांना संधी उपलब्ध होणार आहेत, त्यासाठी तरुणांनी ऑनलाईन नोंदणी करावी असे देखील आवाहन पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी केले आणि बालविवाह मोहिमेची सांगता करण्यात आली. रायगडमध्ये प्रथमच असा उपक्रम पेण पोलीस ठाणे यांनी राबवून पोलिसांसमोर एक नवीन आदर्श निर्माण केला आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.